प्रश्न सोडायचा प्रयत्न करू तुमचा निश्चित. आता हे आपलं पहिलं आंदोलन आहे पैठण तालुक्यामध्ये. असंच आपल्याला आपल्या न्याय हक्कासाठी कायम आपल्याला शासना शासनाकडे मागण्या मागण्या मान्य करण्यासाठी आपण असंच आंदोलन करणार आहोत. आज आपल्याला न्याय मिळाला नाही तर आपलं तीव्र स्वरूप तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन करणार आहोत आपण. तहसीलदारला आपण ह्या मागण्या मान्य करण्यासाठी भाग पाडणार आहोत. ह्या आपल्या लोक कलावंतांना पन्नास पन्नास नाही चाळीस वर्ष झालं तिथून पुढे आपली पेन्शन मिळायला पाहिजे. याच्यासाठी आपण आपले विठ्ठल भाऊ असतील यांच्याकडे आपण खात्रीनं नोंद करावी. कलावंतांचे कोणता कलावंत काय काम करतोय, कोणता कलावंत काय वाजवतोय, ही सगळी नोंद आपल्या रजिस्टर मध्ये झाली पाहिजे. जय मल्हार वाघे मंडळी गोंधळी सेवाभावी संस्था ही आपल्यासाठी कायम सेवेत राहील. कधी बी आपले विठ्ठल भाऊला असो, गायनाथ भाऊ, सगळे आमचे जी बॉडी असेल जय मल्हार वाघे मंडळी यांना कधी बी तुम्ही संपर्क करा. आपले कोणतेही प्रश्न आपण मार्गी लावायचा प्रयत्न करू. मला इथं बोलण्याची संधी दिली याबद्दल धन्यवाद. भुमरे साहेब यांना असाच आवाज आपण त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे याच्यासाठी आपण इथं ठिय्या मांडलेला आहे. आपले आपण तुम्ही पाच सहा दोन हजार चोवीस मध्ये चोवीस तारखे पाच तारखेला निवेदन दिलं आपण. ह्या पैठण तालुक्याच्या तालुक्यातल्या तहसीलदाराने आपल्याला कोणत्याही प्रकारचा न्याय दिला नाही, त्याच्यासाठी आपल्याला आज आंदोलन करावं लागलं. असंच आंदोलन शेवगावमध्ये केलं, पाथर्डीमध्ये केलं, असंच आंदोलन आपण महाराष्ट्रभर आपल्या कलावंतांच्या न्याय हक्कासाठी आपण करणार आहोत. कलावंतांना पेन्शन मिळाली पाहिजे, कलावंतांना योजना मिळाली पाहिजे, घरकुल मिळाले पाहिजे. याच्यासाठी आपण कलावंत गोरगरीब असतात, कोणताच कलावंत असं श्रीमंत नाही, सगळे कलावंत आपल्या गोरगरीब गरीबच कलावंत असतात. याच्यासाठी आपण तहसील कार्यालयासमोर आंदोलन करत आहे. आपला कोणताही प्रश्न असो, आपण सर्व एकजूट झालो तरच आपले प्रश्न मिटणार आहेत. आपले संस्थापक अध्यक्ष विठ्ठल भाऊ काटे यांनी महाराष्ट्रभर मोठा लढा उभारलेला आहे. गैनाथ भाऊ डोंगरे असतील, आपले सोपान भाऊ घनवट अण्णा, आपल्या आपल्या मीरा अक्का असतील. आता मला सर्वांचं नाव घेता येणार नाही, तर मला नाव माहित नाही काहींचे, पण यांनी आपल्या कलावंतासाठी महाराष्ट्रभर आपले प्रश्न हे शासनाला कळायला पाहिजे. याच्या ह्या आंदोलनामार्फत आपले प्रश्न शासनाला समजणार आहे. आपण असेच प्रश्न आंदोलन आहे. आपल्याला हे आंदोलन मुंबईपर्यंत आपला हा आवाज गेला पाहिजे, याच्यासाठी आपण तहसील कार्यालयासमोर आपण ठिय्या मांडलेला आहे. आपले पैठण तालुक्याचे आमदार, मंत्री यांना आपण तहसीलदारने आपला हा विषय आपल्याला मानधन मिळालं नाही तर आपण
आपल्या मला आडवं शूटिंग मारुतीची दे ना एक दोन. हा केलेली आहे ना?
हा, केली काय चालू आहे ना.
आडवंच.
काय सगळं आपल्या पैठण तालुक्यामध्ये कलावंत एवढेच आहे का? हॅलो, एवढेच कलावंत आहे का? बाकीच्या कलावंतांना गरज नाही असं वाटतंय, आहे की नाही?
मावशी खाली बसा ना, बसा ना.
आपण इथं आपल्याला कलावंत म्हणजे आपल्याला मानधन मिळावं यासाठी आपल्याला पन्नास साठ वर्ष झाले पुढे आपल्याला काम होत नाही.
जागा करा, बसा ना तिथं मध्ये बसा.
आपण खेड्यापाड्या सर्व याच्यामध्ये आपण कला सादर करण्यासाठी हिंडत असतो. नंतर आपल्याला म्हातारपणी कोणीच विचारित नाही. आपण त्याच्यासाठी आपल्याला पेन्सिल चालू.